कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवरती अत्याचार आणि हत्येचं प्रकरण ताजं असतानाच आता पुण्यात सुद्धा अशाच प्रकारची घटना घडल्याची माहिती समोर येते आहे पुण्यामध्ये दोन अल्पवयीन बहिणींवर अत्याचार करून त्यांची हत्या केल्याप्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांनी गुरुवारी एका चोपन्न वर्षीय व्यक्तीला अटक केली आहे पुणे जिल्ह्यातील एका शहरात हा धक्कादायक प्रकार घडला आहे दरम्यान या घटनेत आठ आणि नऊ वर्षीय दोन बहिणींची लैंगिक अत्याचारानंतर हत्या करण्यात आली आहे आणि या दोघींचे मृतदेह हे पाण्याच्या ड्रम मध्ये फेकण्यात आले आहेत अशी माहिती कळतीय पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी हा एका स्थानिक हॉटेलमध्ये स्वयंपाकी म्हणून काम करतो पीडित मुलींच्या शेजारीच राहतो तसेच तो मुलींच्या कुटुंबियांना देखील ओळखत होता अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे या दोन मुलींचे मृतदेह बुधवारी आढळून आले होते बुधवारी सकाळी घराजवळ खेळत असलेल्या मुली सापडत नसल्याची तक्रार त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशनकडे केली होती यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आणि मुलींचा शोध घेण्यास सुरुवात केली पोलिसांनी सांगितलं ही पीडित मुलीचे वडील हे सफाई कर्मचारी म्हणून काम करतात तर तिची आई आहे पोलिसांनी सध्या आरोपी विरुद्ध पुणे जिल्ह्यातील एका पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता बीएनएस आणि लैंगिक गुन्हे प्रतिबंध पॉक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय आरोपी हा उत्तर भारतात कुठेतरी पळून जाण्याच्या तयारीत होता त्या तयारीत असतानाच त्याला एका लॉज मधून अटक करण्यात आली अशी ही माहिती पोलिसांनी दिली आहे दरम्यान अल्पवयीन मुलींवर अत्याचार आणि हत्या केल्याच्या गुन्ह्याखाली आरोपीला अटक करण्यात आली आहे गुन्ह्याचं कारण शोधण्यासाठी आणि आरोपीची पुढील चौकशी करण्यासाठी पोलीस अधिकारी प्रयत्नशील आहेत असंही सांगण्यात आलंय आरोपीने कथितरित्या आधी एका लहान मुलीवरती लैंगिक अत्याचार केला होता मात्र तिचा आरडाओरडा ऐकून मदतीसाठी तिची मोठी बहीण जेव्हा धावून आली तेव्हा ती सुद्धा आरोपीच्या तावडीत सापडली त्यानंतर आरोपी ने दोन्ही मुलींवरती अत्याचार केला आणि मग दोन्ही पीडित मुलींची हत्या करून त्यांचे मृतदेह पाण्याच्या ड्रम मध्ये फेकून दिले अशी माहिती पोलिसांनी दिली आहे काल दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी खेड पोलीस स्टेशन येथे नवीन जो कायदा आहे बी एन एन एस एकशे सदोतीस प्रमाणे हे पळवू नेणे या प्रकारचा एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता दोन मुली काल मिसिंग होत्या आणि त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता त्याच्यामध्ये अधिक तपास केला असता सदर मुलीच्या बॉडी त्या ज्या घरी राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडे करून राहत होते आणि त्याच्या एका टँकमध्ये टाका टाकीमध्ये त्या आढळून आलेल्या होत्या दृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे त्यांनी सदरचं कृत्य केल्याचं कबूल केलेलं आहे त्या दृष्टीनं अधिक तपास सुरू आहे सर त्या खोलीमध्ये तिघे जण राहिले होते यापूर्वी अशा घटना घडल्याचा संशय नातेवाईक व्यक्त करतायत तर इतर याच्यात आरोपी काही ता निष्पन्न होत आहेत का ह्या दृष्टीनं तपास सुरू आहे आपला सांगितलं ना की ज्या त्या आरोपीनं तो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आतापर्यंतच्या तपासामध्ये त्या आरोपीनं सदर मुली सोबत लैंगिक अत्याचार करून त्यांचे त्यांना त्या जे पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेला आहे अशा प्रकारचा दोन्ही मुलींना अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे अधिक तपास सुरू आहे आमचा मुली सुरक्षित आहेत का म्हणजे साधारण जर या घटना पाहिल्या तर मुली कुठंतरी असुरक्षित आहेत काय विश्वास द्या मुली पालकांनीही आपल्या स्वतःच्या मुलांकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि पोलिसांमार्फत याबाबत जनजागृती सुरू आहे शाळा कॉलेज आम्ही या बाबतीत माहिती देत आहोत आमच्या सी डब्ल्यू सीच्या कमिटी आहे त्या कमिटी मार्फत माहिती दिली जात आहे या बाबतीत आम्ही प्रयत्न करत आहोत सर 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 पोलीस स्टेशनच्या हद्दीमधनं एका मुलाला अपहरण करून संगमनेरला हत्या करण्यात आली त्या प्रकरणामध्ये आईचा हात असल्याचा काही संशय आहे काय प्रकरण होतं नक्की त्या बाबतीत तपास सुरू आहे तपासामध्ये जे पुढे निष्पन्न होईल त्याच्यानुसार कारवाई करण्यात त्याच्यात आईचा इन्व्हॉल्वमेंट होत आहे माहिती घेऊन मी सांगतो तुम्हाला त्याचा संकलन राजपूर शहरामध्ये शेळेकडे होत आहे अनेक परप्रांतीय या खेळ असे भाडेकरांची काही माहिती आहे काय संकलन केले आहे भाडेकरूंची माहिती पोलिस टेशनला दिली गेली पाहिजे यापूर्वी आम्ही या संदर्भात नोटिसा दिलेल्या आहेत घरमालकांना परंतु आता इथून पुढं जे घरमालक या नोटीसीना उत्तर देणार नाहीत त्याच्यावरती सदर त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल आणि मी मी मार्फतने आवाहन करतो की जे जे कोणी असे भाडेकरू राहत असतील तर त्याची माहिती पोलिसांना त्यांनी देणं आवश्यक आहे आणि भाडेकरू कोण आहेत काय करतात त्यांचा व्यवसाय काय आहे याची तपासणी ही भाड्याने घर देत करत देत असताना घर मालकांना करणं अपेक्षित आहे या पद्धतीच्या सूचना यापूर्वी आम्ही दिलेल्या आहेत ही घटना घडल्यानंतरही आम्ही आणखी अशा प्रकारच्या सूचना आणि नोटीस आम्ही जे जे संबंधित भाड्याने घर देणारी व्यक्ती असतील मालक असतील त्यांना आम्ही देणार आहोत आतापर्यंतच्या तपासामध्ये तर रात्रीच घटना घडलेली आहे पहाटे आम्ही आरोपी अटक म्हणजे पाटा आरोपी निष्पन्न केलेला आहे आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे खूप अर्ली स्टेज होईल की आम्ही याच्या आणखी काय सांगू परंतु आतापर्यंतच्या जी काही माहिती आहे त्याच्यानुसार एकच आरोपी आहे आरोपीत आले आहेत तीन खून होत आहेत आपल्या या परिसरामध्ये पंधरा दिवसामध्ये ते आल्पव आणि असे त्याला संदर्भ लागत आहेत सुरक्षा कुठेतरी कारण झालं पोलिसांनी कुठं कमतरता केलेली आहे असं कुठं नाही ज्यावेळेस आपल्याला घटना कळली त्यावेळेस तात्काळ आपण त्याच्यामध्ये दखल घेतलेली आहे आरोपी रात्रीच तो, तो निष्पन्न झालेला आहे आता ही जी गोष्ट होती की ज्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनला माहिती आली तात्काळ लगेच त्यांची गुन्हा दाखल करून घेणे त्याला पळून येणे बाबतीतला त्याचा तपास सुरू केला आणि तपासामध्ये लगेच ह्या गोष्टी पुढं निष्पन्न झालेल्या आहेत आता याच्यामध्ये नागरिकांनाही सजग राहणं आवश्यक आहे घर मालक असतील पालक असतील शेजारी असतील यांनी आपल्या मुलांवरती लक्ष ठेवणं किंवा समाजानेही अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी काही दक्ष राहणं अशा कर गोष्टी करणं आवश्यक आहे असं वाटतं नागरिक म्हणतात आम्हाला असुरक्षित वाटते त्या घटने ज्या भागामध्ये वाटत आहे त्या बाबतीत आम्ही पोलीस घेऊ दुसरीकडे कल्याणच्या प्रकरणात आरोपी विशाल गवळी आणि साक्षी गवळी यांना अटक करण्यात आली आहे कल्याण सत्र न्यायालयाने गवळी दाम्पत्याला दोन जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे या दोन्ही प्रकरणांचे अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी घेऊन येऊ ते पाहण्यासाठी लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा